आपली जी जुनी शाळा होती ना कौलारू, त्या शाळेला मी बघून बघून ही कविता लिहिली आहे, माझी शाळा म्हणून. तीच पहिली मी सादर करतोय. आवडते मजला माझी शाळा, आवडते मजला माझी शाळा, जी प्रेमानंदे शिकवी हर एक बाळा, जी प्रेमानंदे शिकवी हर एक बाळा. आहे शाळा माझी छान सुरेख, आहे शाळा माझी छान सुरेख, किलबिलती पाखरे तेथे अनेक, किलबिलती पाखरे तेथे अनेक. शाळेचे मैदान लहान जरी, शाळेचे मैदान लहान जरी, बागडती मुले येथे मजा भारी, बागडती मुले येथे मजा भारी. शिक्षकांच्या रूपाने भेटती गुरु, शिक्षकांच्या रूपाने भेटती गुरु, शिक्षणाचा होई श्री गणेशा सुरू, शिक्षणाचा होई श्री गणेशा सुरू. दिवसेंदिवस शिकवी शाळा, दिवसेंदिवस शिकवी शाळा ज्ञानाचे धडे, दिवसेंदिवस शिकवी शाळा ज्ञानाचे धडे, बोट मुलांचे धरुनी सांगे, बोट मुलांचे धरुनी सांगे, पहा जगताकडे, पहा जगताकडे. अभ्यासासह शिकवी शाळा, अभ्यासासह शिकवी शाळा कसरत आणि खेळ, अभ्यासासह शिकवी शाळा कसरत आणि खेळ, करी गप्पा गोष्टी अन देई, करी गप्पा गोष्टी अन देई छंदासाठी वेळ. आई बाबा प्रथम गुरु, आई बाबा प्रथम गुरु, दुसरा असे शाळा, आई बाबा प्रथम गुरु, दुसरा असे शाळा, जी अभ्यासासह लावी शिस्त, जी अभ्यासासह लावी शिस्त हर एक बाळा. शाळेमुळे होती मुले, शाळेमुळे होती मुले शिकूनी हुशार, शाळेमुळे होती मुले शिकूनी हुशार, सैनिक डॉक्टर वकील कुणी, सैनिक डॉक्टर वकील कुणी, होई शाळा मास्तर. अशा माझ्या शाळेचे, अशा माझ्या शाळेचे ऋण कधी ना फिटती, अशा माझ्या शाळेचे ऋण कधी ना फिटती, सदैव गाती ओठ माझे, सदैव गाती ओठ माझे, शाळेची महती, माझ्या शाळेची महती. धन्यवाद. दुसरी कविता आहे करावा दारूमुक्त अमुचा गाव. गावातील आमच्या दारूधंदे बंद होणार कधी, गावातील आमच्या दारूधंदे बंद होणार कधी, व्यसनाधीन झालेली मंडळी, व्यसनाधीन झालेली मंडळी सुधारणार कधी, व्यसनाधीन झालेली मंडळी सुधारणार कधी. दारूमुळे लाख मोलाचा, दारूमुळे लाख मोलाचा जीव येथे जातो, दारूमुळे लाख मोलाचा जीव येथे जातो, बायको पोरं घर संसार, बायको पोरं घर संसार वाऱ्यावर मग पडतो. इथल्या काही बेवड्यांना, इथल्या काही बेवड्यांना सकाळी उठल्याबरोबर लागते दारू, इथल्या काही बेवड्यांना सकाळी उठल्याबरोबर लागते दारू, कामावर जाण्याआधी कामावरून सुटल्यावर, कामावर जाण्याआधी कामावरून सुटल्यावर, घरी जाण्याआधी सुद्धा लागते दारू.
असे हे बेवडे दारूच्या पुरते आहारी गेलेले, असे हे बेवडे दारूच्या पुरते आहारी गेलेले, जिवंत असून देखील, जिवंत असून देखील जिवंतपणीच मेलेले. दारूच्या घोटासाठी चोरी केली जाते, दारूच्या घोटासाठी चोरी केली जाते, एकाची वस्तू ढापून, एकाची वस्तू ढापून दुसऱ्याला दिली जाते. ना घर संसार चालवण्यासाठी ना स्वतःचं भलं करण्यासाठी, ना घर संसार चालवण्यासाठी ना स्वतःचं भलं करण्यासाठी, हे तळीराम कामाला जाती फक्त, हे तळीराम कामाला जाती फक्त पैसे कमवून दारू पिण्यासाठी. गावभर जिकडे तिकडे, गावभर जिकडे तिकडे दारूच्या बाटल्यांचा कचरा, गावभर जिकडे तिकडे दारूच्या बाटल्यांचा कचरा, दारूमुळे धुळीस मिळते, दारूमुळे धुळीस मिळते आमच्या गावाची प्रतिष्ठा. रेड हँड पकडून देखील, रेड हँड पकडून देखील कारवाई काही होईना, रेड हँड पकडून देखील कारवाई काही होईना, दारू धंदे जोरात चालू, दारू धंदे जोरात चालू, चोरी छुपे का होईना. इथे दारू धंदे चालू राहण्याला, इथे दारू धंदे चालू राहण्याला चक्क कायद्याची साथ आहे, इथे दारू धंदे चालू राहण्याला चक्क कायद्याची साथ आहे. दारू धंदे करणाऱ्यांच्या पाठी, दारू धंदे करणाऱ्यांच्या पाठी इथे कायद्याचाच हात आहे. अजूनही विश्वास कायद्यावर, अजूनही विश्वास कायद्यावर, आता मुळावरच घालावा घाव, अजूनही विश्वास कायद्यावर, आता मुळावरच घालावा घाव, राखूनी आपले नाव, राखूनी आपले नाव, करावा दारूमुक्त अमुचा गाव, करावा दारूमुक्त अमुचा गाव. पुढची कविता आहे बायकोचा बैल. बघा पुढची कविता आहे बायकोचा बैल. बायकोचा बैल. बालपण गेले माझे आई बाबांच्या कुशीत, बालपण गेले माझे आई बाबांच्या कुशीत, आता चक्क राहतो मी, आता चक्क राहतो मी बायकोच्या मुठीत. म्हणेल तसं वागतो, सांगेल तसं करतो, म्हणेल तसं वागतो, सांगेल तसं करतो, वेळोवेळी तिच्या, वेळोवेळी तिच्या तालावर मी नाचतो. बिनसता दोघांचे, बिनसता दोघांचे कोपऱ्यात जाऊन बसतो, बिनसता दोघांचे कोपऱ्यात जाऊन बसतो, लाटणी तिच्या हाती पाहून, लाटणी तिच्या हाती पाहून पुन्हा कामाला लागतो.
लग्नाआधी राहायचो मी माझ्या माणसांच्या हृदयात, लग्नाआधी राहायचो मी माझ्या माणसांच्या हृदयात, आता फक्त राहतो, आता फक्त राहतो मी बायकोच्या डोळ्यांत. काय सांगू लग्नाआधी होतो मी वाघ, काय सांगू लग्नाआधी होतो मी वाघ, उठता बसता येते बायको आता राग. बाय बाय करून बाया बसली डोक्यावरी, बाय बाय करून बाया बसली डोक्यावरी, पाण्याचा हंडा आला माझ्या खांद्यावरी. झाली माझी चूक, झाली माझी चूक, तिला सोडले मी सैल, झाली माझी चूक, तिला सोडले मी सैल, पुरता आता झालो या, पुरता आता झालो या मी बायकोचा बैल, पुरता आता झालो या मी बायकोचा बैल, माझ्या बायकोचा बैल. ही कविता माझी देवगड येथून देवदुर्ग अंक निघतो ना, तिथून 2018 साली प्रकाशित झालेली आहे, दिवाळी अंकातून. त्याला देव भेटतो. कष्ट करतो घाम गाळतो, कष्ट करतो घाम गाळतो, मोतियाचे दाणे पिकवतो, कष्ट करतो घाम गाळतो, मोतियाचे दाणे पिकवतो, त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो. नियमित शाळेत जातो, मनापासून अभ्यास करतो, नियमित शाळेत जातो, मनापासून अभ्यास करतो, त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो. लांडी लबाडीना करतो, लांडी लबाडीना करतो, सदा प्रामाणिक वागतो, लांडी लबाडीना करतो, सदा प्रामाणिक वागतो, त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो. असत्याला लात मारतो, सत्याची जो साथ धरतो, असत्याला लात मारतो, सत्याची जो साथ धरतो, त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो. अन्यायाचा प्रतिकार करतो, न्यायासाठी बिनधास्त लढतो, अन्यायाचा प्रतिकार करतो, न्यायासाठी बिनधास्त लढतो, त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो. दुःखितांचे जो आसू पुसतो, दुःखितांचे जो आसू पुसतो, ओठांवर हसू फुलवतो, दुःखितांचे जो आसू पुसतो, ओठांवर हसू फुलवतो, त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो. संकटांशी दोन हात करतो, संकटांशी दोन हात करतो, प्रयत्नशील सदैव राहतो, संकटांशी दोन हात करतो, प्रयत्नशील सदैव राहतो, त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो. गाव माझं सुंदर हा कवितेचं शीर्षक आहे. गाव माझं सुंदर हा, माती भले कमी हा, दगड धोंडे काताळा हा, माती भले कमी हा, दगड धोंडे काताळा, गाव माझं सुंदर हा, गाव माझं सुंदर हा. सपाट जमिनीची वानवा हा, सपाट जमिनीची वानवा हा, चढण उतरण घाटी हा, गाव माझं सुंदर हा, गाव माझं सुंदर हा.
पावसाच्या पाण्यावर शेती हा, पावसाच्या पाण्यावर शेती हा, जय थंय काजू हापूसची बाग हा, गाव माझो सुंदर हा, गाव माझो सुंदर हा. काळो डांबरी रस्तो हा, काळो डांबरी रस्तो हा, जागोजागी खड्डो हा, गाव माझो सुंदर हा, गाव माझो सुंदर हा. विहीर कूपनलिका नळ हा, विहीर कूपनलिका नळ हा, वर्षभर वाहणारो व्हाळ हा, गाव माझो सुंदर हा, गाव माझो सुंदर हा. जंगल रान झाडी हा, जंगल रान झाडी हा, टप्प्याटप्प्यावर वाडी हा, गाव माझो सुंदर हा, गाव माझो सुंदर हा. चक्की हा दुकान हा, चक्की हा दुकान हा, सरकारी सेवा पोस्ट रेशन हा, गाव माझो सुंदर हा, गाव माझो सुंदर हा. ग्रामपंचायत शाळा, ग्रामपंचायत शाळा बालवाडी हा, ग्रामपंचायत शाळा बालवाडी हा, जावक येवक एसटीची गाडी हा, गाव माझो सुंदर हा, गाव माझो सुंदर हा. कांदळदेवी आकार गांगो, कांदळदेवी आकार गांगो ठाणेश्वर हा, कांदळदेवी आकार गांगो ठाणेश्वर हा, दिवस रात्र पाण्यात बसलेलो, दिवस रात्र पाण्यात बसलेलो लिंगेश्वर हा, गाव माझो सुंदर हा, गाव माझो सुंदर हा. धन्यवाद हा.
एकदा जोरदार टाळ्या होऊ दे या कला.